SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात पांडे नामक भाईचा लोकांना कापून टाकण्याची धमकी देत केला राहाडा. सविस्तर वृत्त असे, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे घोषवाक्य संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असतानाच नाशिकच्या सातपूर भागातील राधाकृष्ण नगर येथील ऐन दीपावलीच्या दिवशी परप्रांतीय स्वयंघोषित भाईंनी व त्याच्या बहिणीने फटाके वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून गल्लीतील नागरिकांना कापून टाकण्याची धमकी देत शिवीगाळ करत दहशत माजवून पोलिसांना आव्हान दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की स्वयंघोषित भाई आकाश पांडे व त्याची बहीण हे आपले घराचे दार सोडून दुसऱ्याच्या दारात मोठ्या आवाजात फटाके फोडत होते. तक्रारदार तृप्ती संदीप पोखरकर, राहणार राधाकृष्ण नगर, यांच्या घरात लहान बालक असल्याने मोठ्या आवाजाचे फटाके फोडू नका असे आकाश पांडे व त्याच्या बहिणीला सांगितले. याचा राग येऊन आकाश पांडे याने शिवीगाळ करत संपूर्ण गल्लीला पेटवून देऊ, कापून टाकू अशी धमकी देत दहशत निर्माण केली. याबाबत पोखरकर यांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संशयित भाईवर गुन्हा दाखल केला आहे. संशयित भाईवर सातपूर पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.